राधा आली या गोडीला येऊन बसली जोडीला. राधा आली या गोडीला येऊन बसली जोडीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. मी गवळ्याची राधा तू नंदाचा कान्हा, तुला सोडून राधिके मला तिळभर करमेना. मी गवळ्याची राधा तू नंदाचा कान्हा, तुला सोडून राधिके मला तिळभर करमेना. कुणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. राधा आली या गोडीला येऊन बसली जोडीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. मी नंदाचा कान्हा तू गवळ्याची राधा, भुललो ग राधिके तुझ्या गोऱ्या अंगाला. मी नंदाचा कान्हा तू गवळ्याची राधा, भुललो ग राधिके तुझ्या गोऱ्या अंगाला. कुणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. राधा आली या गोडीला येऊन बसली जोडीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. एका जनार्दनी गवळण राधा, खोट बोलू नको या कान्हाला. एका जनार्दनी गवळण राधा, खोट बोलू नको या कान्हाला. कुणी सोडणार ना कुणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. राधा आली या गोडीला येऊन बसली जोडीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला.